Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. असं म्हटलं जातं की तीन देवांच्या अंशातून तीन पुत्राचा जन्म झाला. ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूंच्या अंशातनं दत्तात्रय आणि शिवाच्या अंशातून दुर्वासा ऋषींचा जन्म झाला होता. परंतु या तिन्ही देवांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे. तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी datta jayanti साजरी केली जाते आणि यंदा 26 डिसेंबर 2023 रोजी datta jayanti साजरी केली जाईल. या दिवशी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंश असलेल्या भगवान दत्तात्रेय यांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. दत्तगुरूंच्या पाठीमागे कायम औदुंबराचं झाड पाहायला मिळतं. औदुंबराचे वृक्ष नजदीकच दत्तगुरूंचा निवास स्थान आहे असं मानलं जातं. त्याशिवाय दत्तांच्या जवळ एक गाय आणि 4 श्वानही पाहायला मिळतात. दत्तांना कायम श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं जातं. याचा सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दत्त हे ईश्वरांचा अवतार तर आहेतच, पण ते गुरु अवतारही आहेत. गुरुवंशाचे प्रथम गुरु म्हणून दत्त महाराजांकडे पाहिले जाते. भगवान शंकरानंतर गुरु परंपरेतील सर्वात मोठे नाव म्हणजे श्री दत्तगुरु. नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ महाराज आणि माणिक प्रभू यांना दत्तांचा अवतार मानला जातो. श्री क्षेत्र नरसिंहवाडी दत्त महाराजांची तपोभूमी मानली जाते. ईश्वर, गुरु आणि शिव अशी तीन तत्व श्री दत्त महाराजांमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळेच त्यांना परब्रह्ममूर्ती असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांना शैव शिवाचा तर वैष्णव विष्णूंचा अवतार मानतात. नाथ संप्रदायातही दत्तगुरूंना मोठ्या गुरूंचं स्थान आहे. आणि म्हणूनच अशा शुभ दिवसाला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, ज्याच्यामुळे दत्तगुरू आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण करणारच, त्याचबरोबर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील.
मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि अशा विशेष तिथीला जर आपण गंगा स्नान केलं तर त्यामुळे जे आपल्याकडनं कळत नकळत झालेले पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहे, नकारात्मकता आहे, त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण प्रत्येक जणाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष गोष्टी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे मिळत असतं. आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा, त्याचबरोबर जे आहे उद्या आहे श्री datta jayanti. आणि म्हणूनच आपल्याला ह्या काही वस्तू आहेत ज्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या, ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामधनं असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, आपल्याकडनं कळत नकळत झालेली जी पाप आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे गंगाजल. गंगाजल हे अतिशय पवित्र असं जल असतं. त्याच्यामध्ये ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून जर आपण स्नान केली तर जे आहे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. गंगाजल हे तुम्हाला कोणत्याही पूजेचे जिथे साहित्य मिळते तिथे सहज उपलब्ध होईल. आणि काही कारणास्तव जर तुम्हाला गंगाजल नाही भेटलं तर तुम्ही गोमूत्र टाकून स्नान केलं तरीही चालणार आहे. दुसरी वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे ते म्हणजे खडे मीठ. मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्या शरीरामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते ते दूर करण्याकरता मदत हे करत असतात, म्हणून आपल्याला मीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तिसरी फार मुख्य गोष्ट आहे ती म्हणजे हळद. चिमूटभर हळदसुद्धा आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ केल्यामध्ये मुळे जे आहे आपल्या ज्या आर्थिक संकट असतात त्याच्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याच्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि आपल्याला धनासंबंधी जेवढ्या पण समस्या असतात त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर जे श्री दत्तगुरूंना सुद्धा पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत, म्हणूनच आपल्याला चिमूटभर हळद आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. चौथी वस्तू म्हणजे आपल्याला तुळशीची पत्र टाकायची आहेत. 1, 3, 5 तुम्हाला जशी जमत असेल तशी तुम्हाला ती तुळशीची पत्र आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायची आहे. स्नान करायची पण एक पद्धत असते. सगळ्यात पहिला जी आहे एक मग आपल्या उजव्या खांद्यावर पाणी टाका, मग एक मग दुसऱ्या आपल्या डाव्या खांद्यावर टाका आणि मग तुम्ही तुमची संपूर्ण आंघोळ ही करायची असते.
म्हणूनच आपल्याला ह्या विशेष तिथीला ह्या सगळ्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. ह्या सगळ्या वस्तू सहज आपल्याला उपलब्ध होणार आहेत, त्याच्यामुळे ह्या चारही वस्तू आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. हे टाकल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळणारच आहे, त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेली पापं असतात, त्याचबरोबर आपल्यामध्ये जे दोष असतात म्हणजे आपल्यामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते ती दूर होते. आणि जेव्हा आपल्या नकारात्मकता दूर होते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्याचबरोबर जे आहे आपल्या मनाबरोबर आपल्या तनाची सुद्धा शुद्धीही होत असते. गरुड पुराणामध्ये पण असं म्हटलेलं आहे की जेव्हा आपण स्नान करत असतो तेव्हा आपल्या अवतीभोवती जे आहेत आपल्या पित्र असतात आणि ते हे पाणी पित असतात. आणि जेव्हा आपण अशा विशेष तिथीला ह्या विशेष वस्तू टाकून आपण स्नान करत असतो ते आपल्या पितरांनासुद्धा तृप्तीही मिळत असते. आणि म्हणूनच जे आहे उद्याच्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी प्रत्येक जणाने ह्या चार वस्तू टाकून आंघोळ ही करायचीच आहे. त्यामुळे जे श्री गुरु दत्तची आपल्यावर भरभरून कृपा होणार आणि आपल्या आयुष्यातले जेवढे पण संकट आहे, दारिद्र्य आहे ते सगळं दूर होऊन आपल्या मनातली कठीणातली कठीण इच्छासुद्धा datta guru पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.